नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी बेट या ठिकाणी पूर आल्याने गावचा संपर्क तुटला आहे. त्यातच आर्वी बेट परिसरात दोन बिबटे व एक मोठी मगर दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महसूल व फॉरेस्टची टीम या ठिकाणी बसून लक्ष ठेवून आहेत.